आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा शहरात पुन्हा मद्यधुंद दुचाकीस्वाराची धडक, सातवीच्या विद्यार्थिनीला गंभीर दुखापत. शिंदखेडा शहरात मद्यधुंद वाहन चालकांमुळे विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळी सुमारे दहा ते साडेदहा वाजेच्या सुमारास शिंदखेडा शहरातील स्टेट बँक समोरील दारूच्या दुकानाजवळ मद्यधुंद दुचाकीस्वारानं एका शालेय विद्यार्थिनीला जोरदार धडक दिली. या अपघातात विद्यार्थिनीला गंभीर दुखापत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार टेंबलाय गावातील प्रणिता माळी ही नेहमीप्रमाणे सायकलवरून शिक्षणासाठी शिंदखेड्याकडे येत होती. त्याचवेळी दारूच्या दुकानातून मद्यपान करून बाहेर दुचाकीवरून निघत असताना त्या मद्यधुंद इसमानं दुचाकीवरून येत विद्यार्थिनीच्या सायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत प्रणिताचा हात, पाय व मान, पाठीला गंभीर दुखापत झाली. अपघाताचं दृश्य पाहताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ मदत करत जखमी विद्यार्थिनीला शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तिथं प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी तिला धुळे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. अपघात करणारा दुचाकीस्वार हा शिंदखेडा शहरातील असून त्याचं नाव अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी स्टेशन रोड परिसरात मद्यधुंद चारचाकी मालवाहतूक चालकानं महाविद्यालयीन विद्यार्थिनीला धडक दिल्यानं तिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्या घटनेची आठवण ताजी असतानाच पुन्हा अशा प्रकारचा अपघात घडल्याचे शहरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. या दोन्ही घटनांमधून मद्यधुंद वाहन चालकांमुळे शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात असल्याचं स्पष्ट झाले असून विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरातील मुख्य रस्त्यांवर विशेषतः शाळा, महाविद्यालय व दारूच्या दुकानांच्या परिसरात पोलीस प्रशासनानं कठोर कारवाई करावी. मद्यधुंद वाहन चालकांवर तातडीनं गुन्हे दाखल करावेत व नियमित तपासणी मोहीम राबवावी. तसेच शहरांमधील बेशिस्त व विनापरवाना वाहनधारकांवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. या गंभीर घटनेमुळे पालक वर्गातही भीतीचं वातावरण निर्माण झाले असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनानं तातडीनं ठोस उपाययोजना कराव्यात, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.